लोकसभा निवडणुकांची घोषणा. देशात एकोणीस एप्रिल ते एक जून पर्यंत सात टप्प्यांमध्ये होणार मतदान. चार जूनला महानिकाल.
Very, very less cash.
महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्ये लोकसभेसाठी मतदान. एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे आणि वीस मे रोजी रणधुमाळी. मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज जागावाटपाच्या चर्चेसाठी दिल्लीला जाण्याची शक्यता, तर महायुतीच्या जागावाटपावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. rahul gandhi ंच्या न्याययात्रेचा शिवतीर्थावर होणार समारोप. शरद पवार, उद्धव ठाकरेंसह मविआचे दिग्गज नेते राहणार उपस्थित. मनोज जरांगे आणि अशोक चव्हाण यांच्यात दीड तास चर्चा. आंदोलनस्थळी एका खोलीमध्ये दोघांमध्ये मराठा आरक्षणावर चर्चा. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा रात्री उशिरा नागपुरात दाखल, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधी सभेला राहणार उपस्थित. नागपुरामध्ये हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट जारी. नागपूरच्या परिसरामध्ये पुढील दोन दिवस गारपीट आणि मुसळधार पावसाचा अंदाज. दुरुस्तीच्या कामासाठी आज मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक, तर सीएसएमटी ते कुर्ला आणि पनवेल ते वाशी दरम्यान विशेष सेवा. इंदापूरमध्ये गोळीबारानं खळबळ. जगदंबा हॉटेलमध्ये एकाची गोळ्या झाडून हत्या. पूर्ववैमनस्यातून हत्या केल्याचा अंदाज.